आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे बालगोपाल बचत आणि पत सहकारी संस्था मर्यादित घोडेगाव यांनी आयोजित केलेला पालक विद्यार्थी प्रबोधन मेळावा इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगाव या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी घोडेगाव तसेच परिसरातील विद्यार्थी पालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पंचायत समितीचे माजी सभापती तसेच बालगोपाल बचत आणि पत सहकारी संस्थेचे अध्यक्ष सखाराम भिकाजी घोडेकर हे होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून आंबेगाव तालुका सहकारी संस्थाचे सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी व आंबेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमिला वाळूज यांची उपस्थिती लाभली. प्रथम सरस्वती माता व श्री गणेशाचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी युवा प्रबोधनकार, प्रसिद्ध व्याख्याते तसेच कवी तानाजी बोराडे सर यांनी पालक तसेच विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच अनेक मान्यवरांनी बालगोपाल बचत आणि पतसंस्था हे काय आहे व आजची बचत तुमच्या मुलाचे उद्याचे उज्ज्वल भविष्य कसे आहे हे आपल्या मनोगतातून पटवून दिले. तसेच चालू आर्थिक वर्षात बालगोपाल बचत ठेवीसाठी 8% व्याजदर देण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष सखाराम घोडेकर यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष व सर्व संचालक मंडळाचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी आंबेगाव विद्या विकास मंडळाचे माजी अध्यक्ष अजित शेत काळे, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बाळासाहेब काळे, खजिनदार सोमनाथ काळे, शरद सहकारी बँकेच्या संचालिका रुपालीताई झोडगे, भवारी शॉपीचे मालक सोनाली भवारी, उदयसिंग चौधरी सर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट चेतन उदावंत, दिलीप घोडेकर, विलासराव गोपाळे, प्रमिला गांधी, ऐश्वर्या नवले, विशेष वसुली अधिकारी शांताराम शेटे, महात्मा फुले पतसंस्थेचे उपाध्यक्ष गणेश भास्कर, संचालक सूर्यकांत गांधी, संचालिका विद्याताई गोपाळे आदी मान्यवरांसह विद्यार्थी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन काळे यांनी पाहिले, तर प्रास्ताविक सूर्यकांत गांधी व शेवटी आभार इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगावचे प्राचार्य मेरी फ्लोरा डिसोजा यांनी पाहिले.
मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की सहकारी संस्था या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि दरवर्षी त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा होत असतात. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या सहकारी संस्थेचे सभासद असल्यामुळे तुमचा अशा कार्यक्रमांना जाण्याचा योग येत असेल. परंतु ही जी सभा आहे किंवा हा जो कार्यक्रम आहे हा तशातला नाही. कृपया याच्यातला फरक आणि हे काय आहे हे गांभीर्याने समजून घ्या.
संपूर्ण भारतामध्ये पहिल्यांदा लहान मुलांसाठी संस्था गुजरातमध्ये झाली आणि ती दुसरी महाराष्ट्रात झाली, ती आंबेगावमध्ये झालेली आहे. याचा उद्देश हा आहे की लहान मुलांमध्ये फक्त बचतीची सवय हे फक्त आपण म्हणतो, प्रत्यक्षात त्या दृष्टीने तुम्ही आम्ही लोक काहीच करत नाही. जे लोक खूप अक्षर असतात आर्थिकदृष्ट्या, ज्यांना त्याचं गांभीर्य आहे, असे लोक त्या लहान मुलांच्या मुलींच्या नावाने काहीतरी बचत करत असतात. बऱ्याचदा ही बचत चुकीच्या मार्गाने होते, एखाद्या सहकारी संस्थेत होते, ती संस्था कुठेतरी अडचणीत येते, त्यांना त्याचं गांभीर्य नसतं आणि लोक पुन्हा नाउमेद होतात की आम्ही हे सर्व केलं आणि आमची फसवणूक झालेली आहे. म्हणून मी आपणाला सांगतो की लोकांची फसवणूक होऊ नये किंवा बचतीच्या नावाखाली बऱ्याचदा आपण दुसऱ्या कुठल्या तरी पॉलिसी काढतो, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला त्याच्यातून फायदा मिळायला पाहिजे तो मिळत नाही. या सर्व बाबींचा सारासार विचार करून ही एक केवळ लहान मुलांसाठीची संस्था स्थापन केलेली आहे. आता याचं महत्व काय हे मी आपणाला सांगू इच्छितो का आपण सर्वजण बचतीबाबत सगळेजण बोलत असतो, प्रत्यक्षात बचतीच्या बाबत आपलं बरंचसं अज्ञान असतं. जर मी मागच्या आठवड्यामध्ये एक पुस्तक वाचलं, गोष्ट पैशा पाण्याची असं त्याचं नाव आहे. तुमच्यातल्या अनेकांनी ते वाचलं असेल, ज्यांनी वाचलं नसेल तर ते आवर्जून वाचा. म्हणजे मी MSc Agri LLB झालेला माणूस, ते पुस्तक वाचल्यानंतर मला असं वाटलं मॅडम की आपण खरंच निरक्षर व्यक्ती आहोत आजपर्यंत. म्हणजे मी ज्यावेळेला नोकरीला लागलो 2004 साली, 23 ऑगस्ट 2004, त्यावेळेस मला पगार होता 2,500 रुपये. आज मला पगार आहे 1,19,088 रुपये. त्या 2,500पासून 1,19,000 रुपयापर्यंत हा जो प्रवास आहे तोच मी असं बारकाईने विचार केला, आपला हा प्रवास आपल्या बचतीबाबत काय आहे. मला असं प्रकर्षानं जाणवलं की आपलं खूप अज्ञान आहे. आपण पैसे कमवतो, ते पैसे गुंतवणं आणि त्याच्यातून काही चांगला फायदा मिळणं या बाबतीत आपल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या अज्ञानाच्या असतात आणि या गोष्टीची ज्या पद्धतीने चर्चा व्हायला पाहिजे दुर्दैवाने ती आपल्याकडे चर्चा होत नाही. आणि म्हणून ह्या संस्थेच्या स्थापनेबाबत ज्यावेळेला सभापती आमच्याकडे आले आणि ते माझ्या लक्षात आले की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या संस्था होणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे असं आपण सगळे म्हणतो, पण या प्रकारच्या संस्था स्थापन होणं हे इथं जी लहान मुलं आहेत त्यांना त्याचं गांभीर्य असण्याचं काही कारण नाही, पण आपल्या मुलांचा भविष्यकाळ उज्ज्वल असावा असं जर पालकांना वाटत असेल तर त्यांना त्या बचतीची गोडी लागणं हे गरजेचं आहे. ते किती गरजेचं आहे तुम्हाला मी एक उदाहरण देऊन सांगतो. मी ज्या वेळेला सहाय्यक निबंधक झालो, पोलीस खातं सोडून सहकारमध्ये आलो, त्यावेळेला मी समुद्रामध्ये जी मासेमारी चालते त्या मच्छीमारांच्या संस्था असतात त्यांचा मी रजिस्ट्रार होतो रायगड जिल्ह्याला, अलिबागला. आणि आमच्याकडं एक संस्थेचे चेअरमन होते, माझे मित्र चांगले ते. त्यांचं लग्न झालं 2011 साली. माणूस किती श्रीमंत असावा की लग्नाच्या आधी त्या नवरदेवाला मारुतीच्या पाया पडायला तर त्याला काय परण्या म्हणतो आपण, तर तो जे मिरवणूक असते तर त्या नवरदेवावर 2 हेलिकॉप्टर मधून फुलं टाकली होती. किती? 2 हेलिकॉप्टर मधून. ही घटना कधीची? 2011ची. आणि 2012च्या ऑक्टोबर महिन्यात दिवाळीच्या दरम्यान मला माझ्या ऑफिसमधला एक जवळचा कर्मचारी म्हणला, साहेब तो चेअरमन तुमचा जवळचा आहे खूप, पण एक अडचण आहे. म्हणजे काय हो? म्हणजे त्यांना बोलायला थोडीशी अडचण होती. म्हणजे काय झालं? म्हणजे त्यांच्या मिसेसची डिलिव्हरी आलेली आहे आणि ते थोडेसे अडचणीत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या डिलिव्हरीच्या निमित्ताने 3 लाख रुपये त्यावेळेला मी त्याला दिले होते. मी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा अलिबागचा चेक दिलेला आहे, मला चांगला आठवत आहे. अजूनपर्यंत ते पैसे मला परत मिळालेले नाहीत. मी त्या दिवशी विचारलं, त्या मुलींची लग्न झालीत का? नाही म्हणले, मुली काहीतरी 12 का 13 वर्षाच्या. उदाहरण, घटना घडलेली आहे. ते दोन बाजू आहेत की ज्याच्या लग्नामध्ये 2 हेलिकॉप्टरनी फुलं टाकली त्याच्या बायकोच्या पहिल्या लहानपणात तिला 2 जुळ्या मुली झाल्या तिला ऍट अ टाइम. तर ते त्या बाळणपणाच्या वेळेला पैसे नसतात, म्हणजे किती दुर्दैव आहे आपलं. म्हणजे हा विचार करण्यासारखा, ह्यातला विनोदाचा भाग सोडा, वस्तुस्थिती आहे. आणि देणारा मी मित्र आहे, पैसे 2012च्या ऑक्टोबर का नोव्हेंबर महिन्यात दिले, अजूनपर्यंत मला परत मिळाले नाही. या दोन बाजू आहेत. ह्याच्यामध्ये गुंतवणुकीच्या बाबतीत किती अज्ञान आहे आपलं, म्हणजे आपण नियोजनच करत नाही. म्हणजे
खऱ्या अर्थाने सरांनी मगाशी खूप चांगला उल्लेख केला, त्याच्या पुढे जाऊन एकच शब्द सांगतो की सकाळी 9 वाजता स्वतःच्या घरची भाकरी खाऊन पतसंस्थेत येणारे अध्यक्ष आदरणीय घोडेकर साहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय सूर्यवंशी साहेब, आत्ताच ज्यांचं मनोगत आपण ऐकलं त्या व्हिडिओ मॅडम, त्याचबरोबर आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित या सर्व आपल्या मंडळाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून समोर तुम्ही पालक आणि विद्यार्थी उपस्थित आहेत त्या प्रिन्सिपल मॅम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय ते सर्व तुम्ही पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर या समाजामध्ये आपण जर बारकाईने पाहिलं तर महात्म्यांचं नाव समोर घेऊन जाणारी अनेक माणसं, अनेक व्यक्ती आणि अनेक संस्था आपल्याला दिसतात. पण महात्म्यांचे विचार खांद्यावर घेऊन ते विचार पुढे घेऊन जाणारी माणसं, ते व्यक्ती आणि संस्था मात्र दुर्मिळ आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सांगितलं होतं की शिक्षणासाठी, बहुजनांच्या शिक्षणासाठी आपल्या आयुष्यातलं समर्पण त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं. आणि आजही त्या महात्मा फुलेंचं नाव घेऊन पुढे जाणाऱ्या अनेक संस्था आपल्याला महाराष्ट्रात दिसत आहेत. परंतु महात्मा फुलेंनी दिलेला शिक्षणाचा विचार आणि आज या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी आपण काहीतरी तरतूद केली पाहिजे, हा महात्मा फुलेंच्या शिक्षणाशी संबंधित असलेला विचार पुढे घेऊन जाण्याचं काम निश्चितच की घोडेकर साहेबांची जी मातृसंस्था या बालगोपाल संस्थेची, ती महात्मा फुले पतसंस्था या ठिकाणी करते आहे. आणि
प्रबोधन मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यास उपस्थित व्यासपीठावरील आपल्या तालुक्याचे निबंधक आदरणीय सूर्यवंशी साहेब, तसेच महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय घोडेकर साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आपण येथे उपस्थित सर्व पालकवर्ग, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आधीच प्रास्ताविक आणि आता सूर्यवंशी साहेबांनी अगदी सविस्तर सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. म्हणजे वेगळ्या काही गोष्टी आपण ऐकण्याची किंवा शिकण्याची मला तरी आता गरज वाटत नाही. कोणती सहकारी संस्था किंवा पतसंस्था कशी विश्वासार्ह असेल, आपण बचत कुठं करायला पाहिजे, गुंतवणूक कुठं करायला पाहिजे, याच्यात त्यांनी जे क्रायटेरिया सांगितल्यात त्या मला वाटतं आपल्यासाठी पुरेशा आहेत. आता विषय फक्त एक वेगळा आहे की आपले जे मुलं आहेत, म्हणजे एक दिवसाचं बालक ते 18 वर्षे वयोगट इथपर्यंत जर आपण आपल्या मुलांना गुंतवणुकीची जर सवय लागली तर ते आपल्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना आपल्या जबाबदारीची जाणीव राहील, त्यांना पैशाचं महत्व कळेल, त्यांची सहनशीलता वाढेल आणि पुढे आपले ते करिअर चांगले घडवू शकतात आणि एक माणूस म्हणून चांगलं वागू शकतात. एवढंच मला सांगावंसं वाटतं. आपण अगदी खूप चांगला उपक्रम सुरू केला आहे. ह्या कार्यक्रमानंतर नक्कीच आपण आपल्या जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी देखील असेच कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना प्रबोधन करूया आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे, मुलांचे आपण खाते ओपन करून त्यांना गुंतवणुकीची सवय लावूया असं मी आश्वासन देते. आपल्या या सर्व उपक्रमाला माझ्यामार्फत मी खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आता सचिन भाऊंना जाहीर केलं की मी एक पालक म्हणून इथं उभा आहे. एप्रिलमध्ये खातं खोलायला सुरुवात झाली आणि एप्रिलमध्येच आमच्या दोन नातांचे मी याच्यात खातं खोललेलं आहे आणि आजपर्यंत दोन्ही नातांच्या नावानं प्रत्येक महिन्याला 500 रुपये मी त्याच्यामध्ये दोघांच्या खात्यावर जमा करतोय. आजपर्यंत जवळपास 4-4 हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले असतील.
मी पालक म्हणून जरी बोलत असलो की सुदैवानं मी सखारामभाऊ घोडेकरांचा मित्रही आहे, त्या नात्याने काही बोलावं असं मला वाटतं, म्हणून मी खरं तर बोलण्यासाठी नाव दिलेलं होतं. त्याचं कारण असं की गेल्या काही दिवसापूर्वी भाऊंचा एक छोटासा ऍक्सिडेंट झाला जुन्नर फाट्यावर आणि त्यांना थोडा स्मृतिभ्रंश झाला होता, काहीच आठवत नव्हतं. त्या दरम्यान त्यांना एकच गोष्ट आठवायची, ती म्हणजे बालगोपाल. सिरियस आणि बालगोपाल, आपल्याला सिरियसली बालगोपाल करायचं. म्हणजे किती तळमळ या योजनेविषयी, या प्रस्तावित केलेल्या संस्थेविषयी प्रचंड तळमळ त्यांच्या अंतर्मनात मला त्या दिवशी दिसून आली. दररोज जायचो भेटायला त्यांच्या घरी, प्रत्येक वेळी 3 मिनिटानंतर पहिलं वाक्य असेल सिरियस आणि बालगोपाल. या दोन गोष्टी त्यांच्या तोंडून सारखं मला ऐकायला मिळायच्या. इतकी प्रचंड चिंता. पतसंस्थेत गप्पा मारायला जरी गेलो, उद्या आपल्याला कुठे जायचं, एक पालक कोणतं आपण गाठू आणि एक सभासद तयार करू, नेहमी हाच विषय त्यांच्या मनात. मी भाऊंना सांगू इच्छितो, फार काळजी नका करू, कारण नाविन्यपूर्ण कार्यक्रमाची सुरुवात ही हळूहळूच होत असते, त्याचा वटवृक्ष काय लगेच होत नाही.
बचत आणि पतसंस्था म्हणून जी आम्ही स्थापन केली करणार होतो, तिला जे मला सहकार्य, जबरदस्त सहकार्य केलं ते आमचे साहेब या ठिकाणी या हजर आहेत आणि त्यांनी जे केलेलं मार्गदर्शन आहे, बोर्डे सरांनी जे केलेलं मार्गदर्शन आहे, मी काय बोलतो हा खरा प्रश्न आहे. आणि प्रश्न असा आहे तर आता आपण कुठल्या पद्धतीने बोलावं आणि तुम्हाला वेगळा विचार माझा जाईल, पण जी संस्था स्थापन करण्याचा उद्दिष्ट होतं ते आम्हाला जाहिरात या ठिकाणी गांधीजींनी दाखवलं आणि ती जाहिरात पाहिल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही इटाला जाण्याचं ठरवलं आणि आपण आपल्या तालुक्यातल्या मुलांना आपण वेगळ्या पद्धतीचं सहकार्य करू, बचत कशी करता येईल ते करू, त्या पालकापर्यंत जाऊ, घराघरात जाऊ आणि परत आपण त्यांच्या घराची रक्कम घेण्यासाठी सुद्धा जाऊ. या कार्यक्रम जो ठरला, या आम्ही सुचवला, या सर्व ठिकाणी या ठिकाणी आले. या साहेब, BDO madam, Borade साहेब, आमचे शेटे साहेब, सर्व तुम्ही बंधू आणि भगिनी या ठिकाणी तुम्ही हजर झाला, याचं मला अतिशय समाधान आहे. कारण
बालगोपाल या संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व पालक आणि विद्यार्थी, खरंच एक आपण जर शिक्षण द्यायचं काम करतच आहे सर, भविष्यासाठी शिक्षणासोबत जे गरजेचं आहे ते आर्थिक आणि त्याचे चांगलं म्हणजे चांगलं कॉम्बिनेशन करून बोराडे सरांनी खूप छान म्हणजे खूप छान सुचवलेलं आहे पालकांना. आणि जे 5 तंत्र जे सूर्यवंशी साहेबांनी दिलेले आहे आपल्याला पण पहिल्यांदाच कळलं, म्हणजे आपले मेहनतीचे कष्टाचे पैसे गुंतवताना, आपली जे गुंतवणुकी करत असताना जे संस्था या बँक आपण निवडतो ती कशी असावं आणि त्याचे पदाधिकारी कसे असावं, कसं ओळखायचं त्यांना, हे 5 तंत्र जे तुम्ही सांगितलं खूप छान आवडले मला आणि पालकांनाही आवडले असणार. आपण आपली गुंतवणुकी नक्कीच करू आणि पालकांनाही पटलेलं आहे. म्हणजे मी पाहिलं सगळ्यांचेच मोबाईल ऑन होते तेव्हा तो संदेश देत असताना, तर तुम्ही चांगलं हे गुंतवणूक करा आणि भविष्यासाठी जसं तुम्ही चांगलं शिक्षण देत आहे, शिक्षणासोबत आर्थिक पण विचार करून करा म्हणून मी विनंती करते. आणि आजची ही सभा संपली म्हणून मी अध्यक्षाच्या परवानगीने जाहीर करते. Thank you.